मग मरून जातो पण त्याचा काय काम होत नाही. पण देवाची सत्ता आहे, हे चालतोय शरीर त्याच्यामुळे चालतोय. हे विचार केला पाहिजे. रोज मरणाची आठवण केलं पाहिजे. माझं आज जर मरण आलं तर मी काय करणार, काय तयारी केलेली आहे. पंढरपूरला कुठं जाण्याकरता, यात्रेकरता किंवा कुठं फिरण्या जाण्याकरता सर्व तयारी करतो. कोलगेट पासून, तंबाखू पासून, सर्व खाण्यापिण्यापासून करतो. पण जीवनाचा सर्व संपणार आहे आणि जी वाट चालायची आहे त्याच्याकरता आपण काही चूक केलेलं नाही, ती विचार करायला पाहिजे. आपण जिथं संपणार आहे, आपण ज्याच्याकरता आलेलो आहोत, पाहतो जग आता संपून जाणार आहे, त्या परमात्म्याच्या गावामध्ये जाणार आहोत, धामामध्ये जाणार आहोत, त्याच्याकरता काय केलेलं आहे? काहीच केलेलं नाही. पस्तावा होईल आपल्याला. म्हणजे करा रे बापानो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. झनी करणीचे म्हणजे इतर काय करू नका. का इतर केलं जेणे नव्हे जन्म यमाची यातना ऐशा साधना करा. काही यमाची यातना होणार नाही अशी साधना करा, अशी साधना केलं पाहिजे. आपण साधना करतो ते आपल्याला तर त्याचं समाधान मिळत नाही. साधू संतांनी सांगले, ग्रंथाने सांगले, संतांनी सांगितलंय, ती साधना आपण करत नाही, आपल्या मनाने करतो. मनाने केले ते आपण फलद्रूप होत नाही. मनोमार्गी गेला तेथेच मुकला, हरिपाठी स्रावला तोची धन्य. आपण मनानं करतो. मन नका, मनाला लावू नका, मनाला तुम्ही इकडे ओढा. मन काय सांगेल ते करू नका. मन कुठं कुठल्या खड्ड्यामध्ये टाकेल सांगता येत नाही. मनोमार्गी गेला तेथेच मुकला, हरिपाठी स्रावला तोची धन्य. हरिपाठामध्ये भगवंताच्या नामामध्ये तो स्थिर होतो, नाही तर अन्यथा स्थिर होत नाही. अर्जुनाने प्रश्न केला, मन माझे ताब्यामध्ये राहत नाही, मनाला काय करावं? तर त्यांनी एकच उत्तर दिलं परमात्माने, मन हे मिची करी माझे भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मध्ये एकाते. तू मन असा कर, जो जो कोण भेटेल, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. जो कोण मनुष्य मिळेल, जो कोण प्राणी मात्र मिळेल, माझं रूप आहे, हा परमात्मा आहे, हा कृष्ण परमात्मा आहे, पांडुरंग आहे, राम आहे, असं मानून जर नमस्कार केला तर मी तुला प्राप्त लवकर होईल. मग मन तिथं रमून जाईल. कारण मन मन ताब्यात पाहिजे. मन परमार्थाचं मुख्य कारण जर असेल, आनंद मिळायचा असेल तर मन शुद्ध पाहिजे, मन एकाग्र पाहिजे. मन जर थाऱ्यावरती नसेल काय नाही, तुम्ही किती पण करा. आपण आता इथं प्रवचनाला बसलोय, पण प्रवचनाचा आनंद घेत असेल, मन इथं असेल तर, जर गावाच्या बाहेर कुठं तरी खेळाच्या याच्यामध्ये कशामध्ये विषय रममाण झाले तर आपल्याला इतका फायदा होणार नाही. म्हणून भगवंताने सांगते, मन हे मिची करी माझे भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मध्ये एकाते. मी एकच आहे, परमात्मा एक आहे, दुसरा कोण नाही. असं हा मनाची लावी स्वरूपाची गोडी, इतर आवडी सोडवावी. इतर आवड आहे ती सोडावी. मनाला फक्त माझा स्वरूप दाखवा. एकदा मनाने हे विचार केला ना, मनात आलं तसं केला, तुम्हाला वडापावची जर सवय लागली, खाल्लं 14 लागले, आता मन 12 कोस वरती असता तर हा मन तिथं घेऊन जाईल का, ते असं आहे. म्हणून त्याला सोडवण्याकरता माझे भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मध्ये एकाती.
एकाला धरा, एक तारण, बाकी तारणार नाही. म्हणून भगवंत सांगतात की नरदेह ऐसे निधान, अनायास लादले दान, सांडी सांडी अभिमान तेणे समाधान पावशी. नरदेह मिळाला आपल्याला, पण समाधान कधी प्राप्त होईल? जो अभिमान सोडून देईल तेव्हा. पण आपल्याला अभिमान काय? काय मी केलं, हे मी केलं, मी केलं, मी कुठपर्यंत राहील? अरे तुझाच भरोसा नाही तर तुझं काय राहणार? रावणाने पण विचार केला होता माझ्यासारखा संपत्तीवान कोण नाही. रावणाची का संपत्ती कमी होती, पण अभिमान किती, शेवटी नाश पावला. सोन्याचे घरे 7 लक्ष घरे होती, पाषाणाचे, विटा बांधलेचे सर्व इतकं होती. रावणाने विचार केला होता, त्याने पण मानला होता, शपथ घेतली होती, खाऱ्या पाण्याला गोडा बनवीन, सुगंध आपला सोन्याला सुगंध आणीन आणि स्वर्गाला पायरी लावीन, म्हणजे जमिनीवरतून पायरी बनवीन, शिडी बनवीन. पण एक पण पूर्ण झाली. आपल्या मनात अनेक विचार येतात, असं करून तसं करू तसं, काय पुरं होत नाही. त्याची सत्ता आहे. अनेक प्रयत्न आपण करतो पण फळाफळद्रूप होत नाही. रावणाचे इतकं आयुष्य होतं, 70 लाख बायका त्याच्या होत्या, 80 लाख बायका होत्या, तरी समाधान नाही होता. तरी समाधान होण्याकरता सीतेला पळवून न्यावा लागला, तरी समाधान प्राप्त झाला, मेला. तसं आपण किती विचार करतो, अभिमान धरतो, कशात पर्यंत धरतो, त्याची ते इतकी संपत्ती आपली नाही. आपली तर किती संपत्ती थोडी हातावरती आहे, त्याने समाधान पाहिजे, पण आपण समाधान मानत नाही, अहंकार नाही. सांडी सांडी अभिमान तेने समाधान पाहिजे, सोडलं पाहिजे. नम्र झाला भूता तेने कोणी अनंता. भगवंताला आपल्याच करायचं असं आपला तो एक देव करून घ्यावा, येणे विना जीवा सुख नव्हे. देव आपला करून घ्या. मनाला समाधान पाहिजे असेल तर देवाला आपलाच करा. देवा दर दिवशी आपल्या विचार करावा, देवा भगवंता मायपा, मी सकाळी उठ, आपल्या बाबांनी सांगितले सकाळी उठल्यानंतर आपले हात आपल्या डोळ्यासमोर ठेवायचे. मी भाग्यवान आहे, मी आज परत जागलो, ही परमात्म्याची कृपा आहे. सद्गुरुनाथा आता दिवस उगवत आहे, दिवसाचा सर्व वेळ माझा हरिचिंतनात जावा, साधू संतांच्या दर्शनामध्ये जावा, नामचिंतनामध्ये जावा आणि डोळ्यावरून 3 वेळ हात फिरवावा आणि भाग्यवान आहोत आम्ही, भाग्यवान आहोत आम्ही, भाग्यवान आहोत असे म्हणावं. आपलं आयुष्य का चांगला होते. झोपताना वेळी सुद्धा देवाचा आभार मानलं पाहिजे. आपण तर असे झोपून जातो, काय खाली झोपताना विचारच करत नाही, देवाचा आभार नाही मानत. देवाला विचार सांगायचं, देवा दिवस आज माझा चांगला गेला, तुझ्या कृपेने अशीच माझ्यावरती कृपा ठेवावी. मी जे जे कर्म केलेलं आहे मी तुला अर्पण करतोय. उद्या दुसरं कर्म करायची मला चांगली आठवण दे, माझ्या पाठीशी राहा. आपण असं सांगायला पाहिजे आणि झोपलं पाहिजे आरामशीर. नाहीतर आपण रात्रभर जागतो विषयामध्ये, असं वाईट केलं पाहिजे, तशा झोप नाही. कोण कोण झोपेच्या गोळ्या घेतात तरी पण झोप येत नाही. पण देवाचं चिंतन केलं, देव बोलतो झोप, मी तुला सकाळी उठव. आणि सकाळी देव उठवण्याकरता येतो, उठव आता जागा हो, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकी व्यथा जन्माच्या.
जन्म मरणाच्या फेरी आपल्या पाठीमागे लागल्या, त्या चुकवायच्या असेल तर साधू संतांना शरण जाणं हेच आपलं कर्तव्य आहे, बाकी कर्तव्य नाही. आपण कशा करता आलो? त्या देवाची प्राप्ती करण्याकरता. का देव जर या जन्मामध्ये आपल्याला प्राप्त झाला नाही तर कुठल्या जन्मामध्ये प्राप्त होणार नाही. हे तर ज्ञान फक्त मनुष्य देहाला मनुष्य जन्मातच आहे, बाकी हे ज्ञान कुठं नाही. सर्व गोष्टी सारख्या, सर्व आहार भय भय मैथुन हे सर्व योनीशी समसमान, परी मनुष्य देहाचे ज्ञान अधिक दान सर्वांचे. भय भीती सर्व प्राणी मात्रांना पण आहे, आपल्याला पण भीती आहे. मैथुन म्हणजे काम वासना सर्वांना आहे, क्रोध सर्वांना आहे, आणि पण ज्ञान सर्व कुणाला नाही, पण फक्त मनुष्य देहाला ज्ञान आहे. हा देव आहे, हा माणूस आहे, हा संत आहे, हे फक्त ओळखण्याचं सामर्थ्य फक्त मनुष्यामध्ये आहे, बाकी कुणामध्ये नाही. देवाने जेव्हा निर्माण केलं सर्व योनी 83,99,999 योनी तयार केल्या. कशा करता केल्या? देवाला जाणण्याकरता केल्या. देवाने बनवल्या 83,99,000 बनवल्या, पण देवाला कोणी सुद्धा ओळखत नव्हते. मग देवाने काय केलं? आपले सारखं बाहुलं बनवलं, बाहुले मनुष्य देही निज ज्ञान घातले पाहिजे. आपलं ज्ञान भावलं बनवलं, मनुष्यासारखा दोन हात दोन पाय आपल्यासारखं बनवलं आणि निज निज ज्ञान म्हणजे आपलं ज्ञान असणारं ओतप्रोत त्याला ज्ञानाने भरलं की जेणे ज्ञाने भगवंताला ओळखल असं ज्ञान घातलं, बाकी कुणाला दिलं नाही. अधिक ज्ञान सर्वांची, सगळ्यांच्या पेक्षा ज्ञानाची गोष्ट म्हटले तर मनुष्यावरती काय चांगलं काय वाईट काय बरोबर आहे काय चूक आहे हे मनुष्याला कळतं, बाकी कुणाला कळत नाही. कुत्रा कुठली पण मूर्ती चांगली असो का असो, वर टांग केल्याच्या नंतर मुतल्याशिवाय राहत नाही. कावळा कुणाची मूर्ती आहे कुणाच्या काय आहे तरी हगल्याशिवाय राहत नाही. काय ज्ञान नाही त्याने, पण आपल्याला ज्ञान आहे कुठं वाकावं, कुठं नमावं, कुठं शरण यावं हे आपल्याला फक्त जाईल. नम्र झाला होता तेने कोणी अनंता. पण परमात्मा सांगतात सांडी सांडी अभिमान तेने समाधान पावशे. अभिमान आपल्यातला गेला पाहिजे. अभिमान गेल्याच्या नंतर तो तुका म्हणे साधू झाला तर साधू संत होतील, सज्जन होतील. कोण जो भेटेल जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. हा भक्ती योग निश्चित. भक्ती काय? भक्ती करण्याकरता काही लागत नाही, फुकटची भक्ती आहे, लागत नाही त्याला. पण आपण काय सर्व आणण्याकरता, पण साधू संतांनी याला काट मारले. योग याग विधी येणे नवे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म, हे सर्व खोटं आहे. फक्त नामचिंतन करणं, नामकीर्तन साधन पै सोपे दलतील पापे जन्मांतरीचे नलगे सायास जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. एका ठिकाणी तो परमात्म्याचं चिंतन करता करताना देव जागृत होतो.
वाल्या कोळीला 12 वर्षांनी प्राप्त परमात्मा झाला. प्रभू रामचंद्राचं दर्शन झालं. जन्म 1000 वर्ष होते जन्माला, पण रामाचं चिंतन केलं आणि रामाचं चिंतन करता करता रामरूप झाले. आयुष्यामध्ये 7 रांजण भरले होते खड्याने, बारीक बारीक खड्याने. किती पाप होतं त्याच्याकडनं. त्या सगळ्या पापाचा जसा गंजीला माचीचा तो जसं या लावावी काडी लावावी तसे जळून घेतले. 7 रांजण पापाचे जळून गेले आणि शुद्ध परमात्म्याचे नाम चिंतन चालू झालं. आणि रामाला असं की त्याच्या शब्दामध्ये वागायला लागलं. बोलिले वाल्मिक तैसेचे करीन वर्तन दावे नामा म्हणे. ना वाल्मिकाने जसं लिहिलं तसं रामाला चालावं लागलं. त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त चालले नाही. ते रामाने वाल्मिकाने केलं तसंच प्रभूला देवावरती सत्ता सत्ता करावी लागते. जीवनामध्ये आपल्या प्रत्येक जण आलेला आहात. आपण साधना आपल्या गावकीने आपलं देऊळ बनवलेलं आहे. प्रभू रामचंद्राचा आपल्याला अधिकार इतका श्रेष्ठ आहे. ज्या गावामध्ये मंदिर आहे त्या प्रत्येक गावकऱ्याचं कर्तव्य आहे मुलाबालापासून म्हाताऱ्यापर्यंत रोजचं दर्शन घेणं घेतलं हे अधिकार आहे. जसा जेवणाचा अधिकार सर्वांना आहे तसा दर्शन घेतल्याशिवाय जेवणाचा अधिकार दिलेला आहे. जेवण जेवता येत नाही, दर्शन नाही तर तुम्ही जेवणाचा अधिकार तुम्हाला नाही. म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आहे. प्रभू रामचंद्र कसा आहे, माझा प्रभू रामचंद्र हनुमंत राय कशात एक दर्शन 5 मिनिटं काढावी, दर्शन घेऊन यावं आणि मग चहा पाणी काय जेवण खावण करावं, हे कर्तव्य आहे. ज्या गावात अधिकार आहेच आहे तेव्हा तो दर्शन मग अधिकार खाना केला. पण आपण कोण कोण बघत नाही. पण आज सर्वांचं भाग्य सर्वांना जागृत करण्याकरता प्रभू रामचंद्र, लक्ष्मण दादा आणि हनुमंत आले. बाबा उठा, जागेवाल्यात बरेच वर्ष गेले आपल्याकडून आणि आता आम्ही तुम्हाला जागृत करतो. अभि तुम्ही काय देऊळ बनवले, काय साधना केली, काय देवाने कुठून तरी पैसे जमा केले, तेव्हाचं कार्य देव करतो. देवाने मदत केली आपल्या कुणाला माहिती नाही, पण त्यांनी त्याचं कार्य करून घेतले. त्याच्यामध्ये समाधान आपलं आहे. किती समाधान आहे आपल्याला. त्याचं कार्य करून घेतले. आपल्याला वाटतं की 6,000 दिले, 6,000 मध्ये नाही, देवाचंच होतं, देवाला दिलं, आपलं भाग्य म्हणून त्याच्या याच्यामध्ये आपल्याला भाग मिळाला, नाही ते हा भाग्य मिळत नाही. हा तुमचं सर्वांचं इतकं भाग्य आहे, त्या वर्णन काय करणार. हा सोहळा, हा सुख सोहळा स्वर्ग नाही, स्वर्गामध्ये हा सोहळा नाही, इथंच फक्त आहे. सगळे मुंबईकरी आले, मुला बालांची आज परीक्षा आहे, अभ्यास आहे, शाळा आहे मुलांची, तरी पण सोडून प्रभूचं दर्शन घेण्याकरता गावात आले. धन्य भाग्यवान आहे, भाग्याचे हात ज्यांचं दर्शन झालं प्रभूचं. आता उद्या त्या गणपती बाप्पांचं दर्शन आहे. गणपती बाप्पा सारखा देव परमात्मा आदी बंधू दर्शन करताय. देवा तुझी गणेशू सकळा मती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारितो. सगळ्यांना प्रकाशमान करणारा बुद्धीचे देवता गणपती आहे. बुद्धीला आपल्या ठिकाणावर येण्याकरता सकाळी दर्शन घ्या परमात्म्याचं आणि सांगा परमात्म्याला, माझी बुद्धी माझा हा डोका आहे ते ठिकाणी जर लावा, इतकं चांगलं करा. गणपती बाप्पाला बोला. आपण असं केलं की जीवनामध्ये आपल्या जवळच आहे, तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा तुकडा आपल्या जवळच समाधान आहे. कुठं बाहेर शोध जाण्याचे जरूरत नाही आपल्याला, आपल्या जवळ आहे पण आपण शोधत नाही. आपल्या आनंदाचा आपणच अधिकारी आहोत आणि दुःखाचा अधिकारी पण आपणच आहोत. दुःखाला कारणीभूत कोण आहे? आपणच आहोत. आपण जर चांगले कर्म केले तर आपला चांगलंच मिळणार, वाईट कर्म केलं तर मोबदला आपल्याला वाईट मिळाल्याशिवाय राहणार नाही. उद्या कीर्तन आहे, उद्या संध्याकाळी कीर्तन आहे महाराजांचं, साळुंके महाराज. तुम्ही ऐका फक्त. माणूस दिसाई कसलाही असो, उघडा जरा म्हणजे असा वाकून आहे, लोक हसतील पण मग तुम्हाला आत्मज्ञान दिल्याशिवाय राहणार आहे. वेळ काढा, कीर्तनाला जा तुम्ही. मी बोलतोय, आम्ही आमच्या इकडं 2-4 वेळा ठेवलं होतं, इतकं कीर्तन आहे. साधू संत परमात्म्याच्या बद्दल सांगणार आहे, इतका आनंद प्राप्त होतो, समाधान होतो. सर्वांनी विचार करा, 7 ते 9 पर्यंत कीर्तन, सर्व कीर्तनाला राहा. आपलं काय काम असेल ते बाजूला ठेवा, पहिले कीर्तनाला राहा. संत मायबाप आनंदीवरून येणार. हे सुकळ सोहळा मिळण्याकरता पुण्य भाग्य लागतं. तुमचं सर्वांचं भाग्य आज उदयाला आलं, सोन्यासारखं झालं, हे तुम्हाला सोहळा मिळाला. नाही तर कोणाच्याही नशिबामध्ये नाही, पण तुमच्या नशिबामध्ये आहे. आपण याच्याकरता प्रवचन केले. जी माता निघून गेली, आपल्या आयुष्याचं कल्याण करून घेतले आणि आपले वरती गेले आपल्या कुठल्या योनीमध्ये, आता कुठल्या देवाने त्यांचं चांगलं समाधान केलं असेल, म्हणून समाधान केलं असेल म्हणून हे आज दिवस आले आणि प्रवचनाची वेळ आली. मला बोलवलं, बोलत चला जावं म्हणून आलो. मी तुमचं भाग्य आभारी आहे. तुम्ही मला बोलवलं, मला चार गोष्टी सांगण्याचा माझा अधिकार नाही, का या भागवतामध्ये बसण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. ज्याची वाणी शुद्ध असेल, आचार चांगले असेल, ज्याची बुद्धी चांगली असेल, त्यांनी भागवताने बसावं. भागवताचा अधिकार, ऐकण्याचा अधिकार, सगळ्यांना अधिकार दिले, अधिकारशिवाय जागा दिली नाही. म्हणून तो अधिकार मला परमात्म्याने दिला आणि भाऊजीने दिला बसण्याचा. म्हणून आजचं जे प्रवचन आहे, जे सर्व झालेलं श्रवणाचं पुण्य त्या मातेला मिळावं आणि तिचं आयुष्यामध्ये कल्याण व्हावं, चांगली गती व्हावी आणि परमात्म्याने आशीर्वाद द्यावा आणि झालेली सेवा त्यांच्या चरणीशी अर्पण करून सेवेला इथंच पूर्ण विराम देऊ.
स्वामी महाराज की जय. स्वामी महाराज की जय. स्वानंद स्वामी महाराज की जय. सद्गुरु गणानंद स्वामी महाराज की जय. सद्गुरु पुरुषोत्तम स्वामी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया. प्रभु रामचंद्र भगवान की जय. बजरंगबली हनुमान की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. भगवती ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
बोलो रे बाई सब संतन.
सब संतान की जय. गुरुदेव दत्त वासुदेव हरे.
बाबूजी.